Friends, welcome back to my channel Archana Dhomne. तर आता साडेपाच झालेले आहे आणि साडेपाच वाजता मी व्लॉग स्टार्ट करत आहे. भाऊबीजेचा मी व्लॉग टाकलेला आहे ऑलरेडी. आज आलेले आहे माझ्या नंदा. तर आता साडेपाच झालेले आहे, स्वयंपाक करून घेते. त्या गेलेल्या आहे माझ्या दिराकडे त्या भावाला अक्षवण करायसाठी आणि त्याच्यानंतर मग इथे येईल. तर दाखवते थोड्या वेळामध्ये. आता लवकर लवकर स्वयंपाक करायचा आहे कारण त्यांना रात्री निघायचं आहे.
तिघी नंदा जेवत आहे. ही नणंद ही या माझ्या दोन नंदा.
चला हो.
तर फ्रेंड्स, आता दिवाळी तर संपलेलीच आहे, पण दिवाळी संपल्यानंतरही आमचे जे कामं आहे, म्हणजे बायकांचे जे कामं आहे, तर ते थांबलेले नाही आहेत की चला आता दिवाळी संपलेली आहे, क्लिनिंग झालेली आहे, तर आपण आता आराम करूया, असं अजिबात नाही आहे. आपण दिवाळीमध्ये शॉपिंग किंवा घराची क्लिनिंग याकडे लक्ष देतो, पण बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि ते राहूनच जातात. वॉर्डरोब क्लीन करून त्यामधले कपडे व्यवस्थित ठेवणं आहे, ऑर्गनाईज करून ठेवणं आहे, तर ते आहे, किंवा फ्रीज क्लीन करणं असू द्या ते सुद्धा. तर जसं मी विचार केलेला होता की आता क्लिनिंग वगैरे झालेली आहे, एक एक दिवस मी छोट्या छोट्या गोष्टीसाठी देईन, जसं की वॉर्डरोब क्लीन करून त्यामधले कपडे व्यवस्थित ठेवील. म्हणजे एका याच्यामध्ये माझे सलवार वगैरे जे आहेत ते आहे, जीन्स टॉप वगैरे, आणि दुसऱ्या वॉर्डरोबमध्ये माझ्या साड्या आहेत. जेव्हा सणांची सुरुवात होते तेव्हाच आपण मग साड्या वगैरे काढत असतो, घालत असतो, किंवा कुठलं इव्हेंट वगैरे असलं तेव्हाच. आणि त्याच्यानंतर काय अजिबात वेळ मिळत नाही कामामुळे, आणि त्याच्यामुळे ज्या साड्या होत्या त्या कोंबूनच ठेवलेल्या होत्या, मी अजिबात व्यवस्थित ठेवलेल्या नव्हत्या. तर दिवाळीच्या वेळेस मी ठरवलेलं होतं की मी व्यवस्थित साड्या वगैरे ठेवीन. कामामुळे अजिबात वेळ मिळाला नाही आणि माझी तब्येतही ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी करू शकली नाही ते काम, ते पेंडिंगच आहे. तर जिथे मी सलवार किंवा जीन्स टॉप वगैरे ठेवते तर ते मी मध्ये करून घेतलेलं होतं, त्याचा व्हिडिओ मी बनवलेला नव्हता, कारण इतकी घाई गडबड असते ना दिवाळीच्या वेळेस, प्रत्येक गोष्ट आपण नाही दाखवू शकत. आपल्याला असं वाटतं की नाही पटापट कामं संपवायचे आहे, त्यामुळे ते नाही दाखवण्यात आलं. पण आता ज्या साड्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित लावून घ्यायच्या आहे. ज्या काही साड्या आहेत माझ्या काठापदराच्या साड्या आहेत, सिल्कच्या साड्या आहेत किंवा वर्कच्या साड्या आहेत, त्या मी एकदा काढून घेणार आहे. त्यानंतर मग व्यवस्थित त्याची घडी वगैरे मोडून व्यवस्थित घडी करून पुन्हा ठेवणार आहे, कारण आपण जर तसंच ठेवलं तर मग साड्यांना वगैरे पण वास मारतो, त्यासाठी मी ते सुद्धा करणार आहे. पण आता मला सगळ्यात पहिले एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे फ्रीज क्लीन करायचं आहे. मी विचार केलेला होता की दिवाळीच्या वेळेस मी करील वगैरे, पण ते काम राहूनच गेलं. तब्येत ठीक नसल्यामुळे ना ह्या गोष्टी राहून गेल्या. तर मी म्हटलं आता तर करून घ्यायलाच पाहिजे. आता चार वाजलेले आहे, जेवण झालं, झोपली पण झोप आली नाही, कारण आपल्याला कुठलंही काम करायचं असलं तर तेच माइंडमध्ये चालत असतं, नाही आज आपल्याला हे काम संपवायचं आहे म्हणजे संपवायचं आहे. कॉफी मांडून घेतलेली आहे आणि मी म्हटलं तुमच्यासोबत बोलून घेते. आज मी फ्रीज क्लीन करणार आहे, तर एका दिवशी एकच काम करणार आहे, कारण मग खूप जास्त त्रास व्हायला नको आणि पुन्हा तब्येत खराब व्हायला नको. आता माझी तब्येत छान आहे आणि मग तेच आपल्याला मेंटेन करून चालायचं आहे, म्हणून खूप अति करायचं नाही आहे, एका दिवशी एकच काम करायचं आहे. इथे मांडलेलं आहे दूध, दूधसुद्धा उकळलेलं आहे. याची रेसिपी दाखवलेली होती की मी कॉफी बनवून ठेवत असते, तर तेच दाखवते तुम्हाला. तर ही कॉफी जर बनवून ठेवली तर जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर अशा प्रकारे आपण फेटून घेतलं.
तर असा हा फ्रीज आहे, याची पूर्ण डिटेलचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे ऑलरेडी. सगळं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे. हे सामान मी सगळं बाहेर काढून घेते. आणि आता थंडी पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि या बॉटल भरून ठेवलेल्या आहे. तर कोण थंड पाणी एवढं पिणार आहे मला माहीत नाही आहे. पार्थ म्हणतो मी पितो वगैरे, एवढं थंड पाणी आहे. तर मी हे फेकून देणार आहे आणि छानपैकी धुवून बॉटल ठेवणार आहे, कारण कधी पण इमर्जन्सीच्या वेळेस बॉटल कामात येऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण पूर्ण जो फ्रीज आहे तो खाली करून घेतलेला आहे आणि खूप घाणेरडा झालेला आहे फ्रीज. आणि याच्यामधलं जे सामान आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, इतकं सारं सामान तिथे आलेलं होतं. ऑफकोर्स किराणा मी भरून ठेवते. आता या ज्या मॅट आहे त्या पटपट धुवून घेते. वॉश बेसिनमध्ये मायक्रोफायबर क्लॉथ आहे त्याचा यूज करणार आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन सगळ्यात पहिले मॅट धुवून घेते, म्हणजे त्या वाळून जातात आणि नंतर मग फ्रीज क्लीन करायला घेते. भांडे घासायसाठी वगैरे आता ॲमेझॉनमध्ये खूप जास्त याचं जे ट्रेंडिंग आहे सध्या हे, तर याच्यानेच म्हणजे तार नाही आहे, हा सॉफ्ट कपडा आहे. मी छानपैकी फ्रीज याच्याने क्लीन करून घेणार आहे पहिले, म्हणजे डागं वगैरे निघून जाईल आणि मग या क्लॉथने क्लीन करणार आहे. हा पसारा तुम्ही बघितलेलाच आहे किती आहे. म्हणजे आपण आजकाल कडधान्य वगैरे पण आणतो आणि बाहेर ठेवतो तर कीड लागते. पावभाजी मसाला आहे, सगळे जे मसाले आपण जर बाहेर ठेवले ना तर मॉइश्चर पकडून खराब होतात, म्हणून मग मी इथेच ठेवत असते. तर आता हे पटपट क्लीन करून घेते ना, सगळं केल्यानंतर भेटणार आहे. ट्रायपॉड खराब आहे आणि हे दाखवता दाखवता मला खूप जास्त वेळ होईल, थोडं थोडं मी दाखवणार आहे कसं क्लीन करणार आहे, काय करणार आहे वगैरे. आता मॅट पटपट क्लीन करते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. काचेचे जे सेल्फ आहे ते काढून घासून घेते आणि इथेच ठेवणार आहे मी साईडने. मॅट वगैरे ठेवलेले आहे, वाळू टाकलेले आहे, त्या वाळून जाईल आणि काचसुद्धा सोकल्यासारखे होईलच. पंखा लावून घेणार आहे. एक एक काम करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटत जाते, ते काम दाखवत जाते आणि भेटत जाते. ऑलरेडी अंधार पडलेला आहे, खिडकीतून तुम्हाला दिसतच असेल. मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा क्लीन करायचं आहे, कारण जागा कमी आहे त्याच्यामुळे एक एक करत आहे मी. थोडंसं पाण्यामध्ये किंचित डिशवॉश टाकलेलं आहे आणि हे छानपैकी क्लीन करून घेते, त्याच्याशिवाय डागं निघणार नाही. तर फ्रेंड्स क्लीन करून झालेलं आहे. आता कोरड्या कपड्याने नॅपकिननी छानपैकी पुसून घेते. हे जे सेल्फ आहे हे सुद्धा निघतात, तर हे काढले आणि धुवून टाकलेले आहे आणि आता हे कोरड्या कपड्यांनी छानपैकी पुसून घेते.
हे सगळं काढलेलं आहे, थोडासा ओलसरपणा आहे इथे, तर हे पुसून घेणार आहे आणि मग छानपैकी लावून घेते. आता सव्वा सात झालेले आहे, अजून एक तासाचं काम आहे, तर एक तास लागेल मला असं वाटते. साडे सव्वा आठ साडेआठ वाजेल मला हे काम पूर्ण करायला. त्याच्यानंतर जितेंद्ररावांना शनिवार आहे, तर त्यांच्यासाठी साबुदाण्याची उसळसुद्धा करायची आहे. पारच्या आणि माझ्या जेवणाचंसुद्धा बघायचं आहे. हात पूर्ण दुखून गेलेले आहे, बघू शकता हात. मला आता हे समजलेलं आहे की कुठलीही गोष्ट आपण मोठी मोठी करत असतो, पण तेवढंच मेंटेनन्स त्याला लागते. आता कळलं मला की खरंच म्हणजे आपण छोटी वस्तू घ्यायला पाहिजे. एवढी मोठी वस्तू घेतल्यानंतर मेंटेनन्सही करावं लागते. आणि मी जर क्लीन नाही केलं तर मला असं वाटते फ्रीज असाच राहील. तर अडीच तीन महिने झाले असतील, कारण तब्येतीमध्येच दीड महिना गेला माझा. आता करील आता करील, दिवाळीच्या वेळेस करील असं झालं. तर पुसून घेते व्यवस्थित आणि सेल्फ वगैरे लावून घेणार आहे. दाखवते तुम्हाला, थोडं थोडं करून दाखवणार आहे, व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून. चल, सगळा किराणा आहे इथे, धने, तेजपान, कॉर्नफ्लॉवर आहे, त्याच्यानंतर डाळी आहे आणि हे आहे अंजीर आणि पास्ता. इकडे हे पिठी साखर म्हणजे जे मी करंज्या वगैरे केलेल्या होत्या त्यासाठी उरलेलं सारण आहे. कधी पण पोळीमध्ये वगैरे टाकून आपण खाऊ शकतो गोड. त्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे. इथे किराणा भरलेला आहे, पोहे आहे, शेंगदाणे भरपूर, त्यानंतर रवा, तेजपान, सगळे कडधान्य आहे, फुटाणे, त्यानंतर लोणचाची जी डाळ आहे मोहरीची ती सुद्धा आणून ठेवलेली होती ती आहे, आणि बाकीचं जे आहे ते कडधान्य आहे. लाल मिरच्या ठेवलेल्या आहे आणि ही जवस आहे, चटणीसाठी आणलेलं आहे जवस, जवसाची चटणी करणार आहे मी. स्टीलचं आहे, तर इथे अशा प्रकारे ठेवलेलं आहे मी जे मला लागतात. हा स्पून आहे, ब्रश आहे प्लास्टिकचा, बाकीचा आहे जे दही वगैरे घोटण्यासाठी म्हणून आहे, शेंगा वगैरे कट करायसाठी वगैरे. हा जो कप आहे तर याच्यामध्ये ठेवलेला आहे कढीपत्ता. तर हा जो कढीपत्ता आहे धुतलेला आहे आणि पंधरा दिवस झालेले आहे. तर इथे कॉफीसुद्धा बनवून ठेवलेली आहे, पार्थला वगैरे आवडते कोल्ड कॉफी म्हणून. इथे दही आहे, इथे आवळ्याचं लोणचं टाकलेलं होतं, इथे कॉफी आहे. त्यानंतर काल माझ्या नंदा आलेल्या होत्या, इथे श्रीखंड आणलेलं होतं. इथे बटर आहे, इथे चीज आहे. त्यानंतर हे छोटे छोटे पाऊच आहे, म्हणजे चायनीज काही आयटम करायचा असला ह्या बॉटल्स आहे इकडे. त्यानंतर हे स्टोअर केलेल्या मिरच्या आहे, तर याला झालेले आहे पंधरा दिवस, अजिबात खराब होत नाही. धुवून ठेवलेल्या आहे त्या मी. आणि मी ह्याच्याबद्दल सांगितलंसुद्धा आहे की आपलं भाजीचं कसं आपण स्टोअर करायचं. ही काकडी आहे, आठ दिवस झालेली आहे. अशा प्रकारे जर आपण ठेवली ना अजिबात खराब होत नाही. आणि अशीच जर फ्रीजमध्ये ठेवली तुम्ही तर ती एकदम सुकल्यासारखी होते, म्हणून मी असं करून घेते.
तर हे एक सेल्फ आहे, खाली आहे. इथे भाजीचं आणलेलं नाही आहे. काल मसाले भात केलेला होता, त्यासाठी अर्धी कोबी आहे आणि इथे मॅट टाकलेली आहे मी, जेणेकरून भाजीचं वगैरे आपण ठेवल्यानंतर खालचा जो सेल्फ आहे तो खराब व्हायला नको म्हणून. आणि टमॅटो आहे. तर अशा प्रकारे आपण फ्रीज ऑर्गनाईज करून ठेवलेला आहे. छान मी कडधान्य वगैरे ना बांधून वगैरे ठेवते मोड यायसाठी म्हणून. तर इथे मोड आलेला आहे कडधान्याला, तर बघू शकता, दाखवते तुम्हाला. हे बघा. आणि हे जे मोड आलेलं कडधान्य आहे, असं जरी तुम्ही खाल्लं तरी पौष्टिक आहे. गोडपणा येतो त्याला आणि खूप छान लागते. अशा प्रकारे त्यांनी चकत्या करून घेतलेल्या आहे याच्याने. आता माहीत नाही का करणार आहे, बघू त्याची नवीन डिश. फ्रीजचे लाईट लागलेले आहे, लावलेले आहेत आणि बघू शकता किती छान दिसत आहे फ्रीज, फ्रेश एकदम मस्त. आलूची डिश बनवलेली आहे पार्थनी आणि नावसुद्धा माहीत नाही आहे याला. तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि लसण वगैरे इतकं अप्रतिम लागत आहे.
दिसण्यामध्ये छान आहे फक्त.
हम्म. छान झालेलं आहे. फक्त आलू थोडासा शिजायला पाहिजे होता,
हम्म.
नाही तर मस्त झालेला आहे. चला हे खाऊन घेते बिग बॉस पाहता पाहता. आणि चेंज वगैरे केलेला आहे, चेहरा वगैरे धुवायचा आहे. चला उद्या भेटूया.
दिवाळीमध्ये राहिलेले कामं आता पूर्ण करत आहे. तसं आपण म्हणत असतो की दिवाळीत पूर्ण घर आपल्याला क्लीन करायचं आहे, पण आपण बायका नेहमीच आपलं घर साफसुथरं ठेवत असतो. फक्त दिवाळीचं निमित्त असतं. दिवाळीच्या अगोदर पण साफसफाई आणि दिवाळीनंतरही साफसफाई, हे कधी न खतम होणारं काम आहे. काल फ्रीज क्लीन करून घेतला आणि आज साड्या व्यवस्थित लावून घेते. हे जे वॉर्डरोब आहे तुम्हाला दिसत आहे, त्याच्या एका साईडने जितेंद्ररावांचे कपडे आहेत आणि या बाजूला मी साड्या ठेवत असते. भरपूर अशा साड्या सध्या तरी आहे माझ्याजवळ, म्हणून या दिवाळीत मी साडी घेतलेली नव्हती. ही जी साडी आहे तर ही माझ्या सुरुवातीच्या दिवसातली सर्वात महाग साडी आहे. सव्वीसशेची साडी घेतली होती ही आणि खूप छान आहे. वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत या साडीला आणि खूप छान दिसते आता ही ती. काठापदराच्या साड्या मी पहिलेच व्यवस्थित लावून घेतल्या आणि नंतर मी व्हिडिओ स्टार्ट केला. या खूप सिंपल साड्या आहेत. कधीकधी यासुद्धा साड्या छोट्या मोठ्या कार्यक्रमात आपण घालत असतो आणि छान दिसतात. बॉबी प्रिंटची माझी एक साडी होती आणि त्याचीच मी एक कुर्ती शिवलेली होती आणि ब्लाऊज शिवलेलं होतं. खूप छान कपडा होता हा साडीचा. या साडीची पोत खूप छान आहे. ही सिल्कची साडी आहे आणि माझ्या भावाच्या लग्नात मी घेतलेली होती. कपडासुद्धा खूप सॉफ्ट आहे. याची घडीसुद्धा खूप छोटी होते. तर या सर्व साड्या व्यवस्थित लावून ठेवते आणि व्हिडिओचा इथेच एंड करते.
आणि भेटते तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये.